श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक वीस नोव्हेंबर. आजचे बोधवचन. जगाची उत्पत्ती स्थिती लय हे परमेश्वराच्या हाती, मनी न वाटू द्यावी खंती. श्रीराम. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर युद्धासाठी आपल्यासमोर आपलेच गुरु, वडील, मुलगे, आजे, मामे, सासरे इत्यादी आप्त उभे असलेले पाहिले आणि युद्ध न करण्याविषयी अनेक शंका कुशंका अर्जुनाने काढल्या. मोठा बौद्धिक युक्तिवाद केला. त्या सगळ्या शंका कुशंकांचे समाधान भगवंताने केले. पण शेवटी एकच सांगितले की अर्जुना, प्राण्यांच्या हृदयात ईश्वर स्थित असतो, त्यालाच सर्व भावे शरण जा, तुला परमशांती प्राप्त होईल. आणि गुह्यातील गुह्यवचन म्हणजे मन्मना भव मद्भक्तो मद याजी माम नमस्कुरु, म्हणजे माझ्या ठाई चित्त ठेव, माझा भक्त हो, माझीच उपासना कर, मलाच नमस्कार कर. थोडक्यात फार चिकित्सा न करता भगवंताच्या हाती सर्व जीवन सोपवावे. लहान मुलाला शाळेत जायचं नसलं की डोकं दुखतं, पोट दुखतं अशी खोटी कारणं तो सांगतो. त्याप्रमाणे खोटीच कारणे सांगून साधक अनुसंधानाची टाळाटाळ करतो. कारण सात्विक सुख हे यदग्रे विषमीव परिणामे अमृतोपमम असे असते. म्हणजे प्रारंभी विषाप्रमाणे परंतु परिणामी अमृताप्रमाणे असते. सुरुवात कष्टप्रद असते. ते कष्ट टाळण्यासाठी साधक नको ती चिकित्सा करतो आणि आळस करतो.
आळस, निद्रा आणि प्रमाद हे साधकाचे वैरी आहेत. समर्थ हेच सांगतात की आळस, निद्रा आणि दुश्चितपणा यांना दूर ठेवले पाहिजे. मनाची एकाग्रता नसेल तर साधन व्यर्थ होईल. चंचल मन अभ्यासाने आणि अनासक्तीने आवरले पाहिजे. हाती नुसती माळ घेऊन जप होत नाही. मन अंतराळात फिरत असेल तर काय उपयोग? एक साधक ध्यान करत होता. शरीराने स्थिर होता. डोळे मिटलेले होते. फोन वाजला. त्याने तो उठून घेतला. दारावरची बेल वाजली. त्याने उठून दार उघडले. कुकरच्या शिट्ट्या ऐकू येत होत्या. बाहेर लाऊडस्पीकरवरची गाणी ऐकू येत होती. नियमाप्रमाणे अर्धा तास ध्यान केले. हे कसले ध्यान? एकाग्रता हवी. बाह्य परिस्थिती साधकाची एकाग्रता बिघडवते हे खरे आहे, पण त्या बाह्य परिस्थितीला दूर ठेवणे शक्य आहे. निवांत स्थळ शोधणे, योग्य वेळ निवडणे असे उपाय योजता येतील. पण मनातील नाना प्रकारच्या शंका आणि कोरडा बौद्धिक युक्तिवाद फार घातक आहे. त्यापैकी एक युक्तिवाद म्हणजे माझ्या जीवनात मला आत्मसाक्षात्कार शक्य आहे का? त्याआधीच जीवनाचा अंत झाला तर? यावर भगवंताचे उत्तर आहे की नहि कल्याणकृत कश्चित दुर्गतीम तात गच्छति. म्हणजे सत्कर्म करणारा कोणीही अधोगतीला जात नाही. पुढील जन्मात त्याची Sadhana सुरू राहते. संशयखोरांचा यापेक्षा प्रबळ युक्तिवाद म्हणजे ब्रह्मसत्य आणि जगन्मिथ्या आहे, म्हणून आहे हे जीवन सुखाने जगावे. ऋणम कृत्वा घृतम पिबेत हे चांगले. मिथ्या जगासाठी कशाला रडावे? शिवाय ब्रह्मप्रलयानंतर सगळ्यांनाच मुक्ती मिळणार आहे. यावर समर्थ म्हणतात की ओसाडगावच्या जहागिरीपेक्षा सगळे चराचर असतानाच ब्रह्मरूप होऊन मृत्यूला जिंकावे आणि चराचरावर मालकी गाजवावी हे श्रेयस्कर आहे.
जो चिकित्साच करत बसतो अशा शंकासुरांचे समाधान युक्तिवादाने करण्यापेक्षा श्री महाराज सांगतात, जगाची उत्पत्ती, स्थिती, लय हे परमात्म्याच्या हाती आहे, त्याची न वाटू द्यावी खंती. भगवंताची काळजी तू करू नकोस, तू फक्त अनुसंधान ठेव. भगवंत धाव घेतल्याशिवाय राहणार नाही. कल्पना करू नकोस, भगवंत कल्पनातीत आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.